आज लातूर येथे Rashtrawadi काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संदर्भामध्ये आज आढावा बैठक होती. त्या आढावा बैठक संपन्न झालेली आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विनायकरावजी पाटील आज ह्या आढावा बैठकीबद्दल कशाबद्दल निवडणुकीची प्लॅनिंग होती हे आपण त्यांना विचारणार आहोत. आज जिल्हाध्यक्ष विनायकरावजी पाटील साहेब.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या Rashtrawadi पक्षाची आज बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि सर्व प्रदेशचे, जिल्ह्यातले आणि तालुका अध्यक्ष ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून उद्या आठ तारखेपासून वीस तारखेपर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमचे शहरातले अध्यक्ष राजाभैया मनियार साहेब, महापालिकेचे जे कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी पक्षाकडं त्या त्या प्रभागातली गटाची, पंचायत समितीची उमेदवारी मागण्यासाठीची या ठिकाणी मागणी करावी. त्याच्यानंतर मुलाखती होतील आणि मुलाखती झाल्याच्या नंतर आम्ही त्या उमेदवाराला या ठिकाणी लढण्यासाठी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका उमेदवारी देण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेणार आहोत.
नक्की. आणि दुसरा एक प्रश्न आहे की आपण स्वतंत्र निवडणूक लढवत आहे की काही युतीबद्दल काही बातचीत वगैरे सुरू आहे?
नाही, आता आम्ही सध्या आमच्या पक्षाकडं ज्या ज्या लोकांनी मागणी केली आणि आमचे जर सक्षम उमेदवार आहेत एखाद्या जिल्हा परिषदच्या गटात, पंचायत समिती असेल किंवा महापालिकेच्या प्रभागात, त्या जागा आमच्या देऊन जर कोणी आमच्यासोबत आघाडी करत असतील तर आम्ही त्यांच्यासोबत जायला सुद्धा तयार आहेत.
हो सर. हम्म. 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 ओके.
पण जिथं आमचे उमेदवार आहेत तेच जागा ते मागत असतील तर आम्ही स्वतंत्र निवडणूक लढणार आहेत.
हम्म. ओके.
आणि एकंदरीतच तीन तारखेला ऑनलाईन निकाल लागणार होता मतदानाच्या संदर्भामध्ये नगरपालिकेचा, तर ती तारीख आता एकवीस डिसेंबर पर्यंत एक्सटेंड करण्यात आली. तर याचं काय कारण असू शकतं, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
नाही, आता उमेदवार म्हणून आता निलंगा असेल किंवा आता रेणापूर असेल, ठीक आहे, निकाल पुढे गेला ह्याच्याबद्दल काही जास्त कुणाचं नुकसान होणार नाही, पण जिथं निवडणुकाच पुढे गेल्यात त्याच तर आता बऱ्याच उमेदवाराच्या अडचणी होत्या की निवडणूक पुढे चालवायची कशी, किती दिवस प्रचार करायचा.
हो. हम्म. हम्म.
दोन तारखेला मतदान आणि पहिल्या दिवशी जर निर्णय असे होत असतील, आता निवडणूक आयोग, सु-, सुप्रीम कोर्ट आणि शासन ह्या कुणाचाच कुणाला, जर सुप्रीम कोर्टाची भूमिका तुम्हाला सगळीच माहिती होती तर निवडणूक आयोगाने अशा पद्धतीने घाई गर्दीमध्ये ह्या निवडणुका लावल्याच का?
हम्म. हो. हा, बरोबर.
लावल्या असतील त्याच्यात त्रुटी असेल आणि आज निवडणुका पुढे गेल्या तर त्याच्या मागं निवडणूक आयोगाची भूमिका काय हे त्यांनी स्पष्ट या ठिकाणी करायला पाहिजेत.
हम्म. हम्म.
शासनाची भूमिका काय, आज ज्या पद्धतीनं ह्या निवडणुका पुढे गेल्या, उमेदवाराला जास्तीचा, आता काही उमेदवारांनी समजा त्यांना एक मर्यादा असते, पंचवीस लाखाची असेल, दोन लाख, त्यांनी खर्च करून बसलेत.
हम्म हम्म हम्म
मग आता कुठला खर्च करायचा त्यांनी?
हम्म हा नक्कीच मोठा फरक आहे.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत, अडचणीच्या आहेत. आणि मला असं वाटतं की हे ठरवून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, असं आतापर्यंत कधीच घडलेलं नाही.
हो हो.
आणि मग याचे चाललंय ते सगळ्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे, लोकांनी निर्णय घ्यावा लागला त्याच्याकडे.
हम्म
याच्यात एकंदरीतच भाजप कुठेतरी षडयंत्र करते असं तुम्हाला म्हणायचं?
मीच नाही हो, सगळ्या देशामध्ये तर तेच आज त्यांच्याही पक्षाचे लोक असतील, महाविकास आघाडीचे लोक असतील, सगळ्याला अडचण तर ते आहे, त्यांचं षडयंत्र आहे.
हम्म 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 हम्म
त्यांना कुठल्याही परिस्थितीत या देशामध्ये लोकशाहीच ठेवायची नाही आणि म्हणून हे सगळे प्रक्रिया चालू आहेत.
नक्कीच. आता पूर्ण तयारी झालेली आहे की आणखी काही राहिलेलं आहे याच्यामध्ये आता निवडणुकी संदर्भामध्ये?
निवडणुकीत पूर्ण तयारी झाली होती, दुसऱ्या दिवशी मतदान होतं, निवडणुका पुढे ढकलल्या.
हम्म हम्म
आता त्यांना माहिती आहे विरोधी पक्ष थोडासा कमकुवत आहे, लोकांपर्यंत जाण्यासाठी यांच्याकडे शेवटी हे कुठेतरी हात घायला येतील आणि मग जास्तीत जास्त आम्ही खर्च करून आम्हीच निवडून येऊ, यासाठी केलेला हा प्रयत्न आहे.
हम्म हम्म हा हा. हम्म हम्म हा. हम्म
म्हणजे एकंदरीतच इथं पैशाचाही गैरवापर झाल्याचं पाहायला मिळते. लोकशाहीला कुठेतरी धोका देऊन या ठिकाणी काम केलं जाते असं तुम्हाला म्हणायचं?
आज विकासाचे मुद्दे आहेत का त्यांच्यासमोर?
हम्म
कुठेही विकासाचा उगा फक्त मुद्दे की आम्ही विकासावर मतदान मागलो, कुठंच विकासाचा मुद्दा नाही त्यांच्यावर.
हम्म
त्यांच्याकडे फक्त आता महाराष्ट्र लूट लुटा आणि वाटा आणि निवडून या अशा पद्धतीची भूमिका घेऊन ते राजकारण करू लागले.
हम्म.
लोकशाहीला टिकवायचे तर कशा प्रकारची भूमिका शरदचंद्र पवार गटाकडून घेतली जाते?
आम्ही तर लोकशाही टिकवण्यासाठीच आमचे प्रयत्न आहेत. आम्ही जे लढू लागलो एक विचारधारेवर आम्ही निवडणूक लढू लागलो, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढू लागलो. पण त्यांच्याकडे कुठलेच मुद्दे नाहीत ना. जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करायचा, ओबीसी विरोधात मराठा, मराठा विरोधात ओबीसी, मुस्लिम विरोधात हिंदू, हिंदू विरोधात बौद्ध, अशा पद्धतीनं काहीतरी माणसा माणसामध्ये मतभेद निर्माण करायचे, एकमेकाबद्दल द्वेष निर्माण करायचा आणि पैसे वाटून निवडून यायचं.
अहमदपूर नगर परिषद खूपच चुरशीची नगर परिषद म्हणून ओळखली गेली, कारण एक बाजूला होते माजी राज्यमंत्री आणि दुसऱ्या बाजूला होते आताचे सध्याचे मंत्री होते. मग त्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने निवडणूक लढवली गेली? नैतिकतेच्या दृष्टीने लढवली गेली का दुसरा कुठले काय पर्याय?
नाही, आता ते तर दोघं सत्तेतले होते, एका बाजूला मुख्यमंत्री होते, दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री होते.
हा सर. हम्म. हो हो हो.
आता आमची तर परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, पण लोकांनी आजही आपण सक्षमपणे पर्याय दिला लोकांच्या समोर की बाबा आम्हीच तुमचे खऱ्या अर्थाने सेवक असूत, Nagarsevak असूत, प्रामाणिकपणानं काम करणारे असूत.
हो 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 हो. हम्म. हम्म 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 हम्म
ही भूमिका लोकांसमोर नेल्यामुळं आम्हाला आता वाटतं की आमचा Nagradhyaksha आणि जास्तीत जास्त उमेदवार आमचेच निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
एकंदरीतच निवडणुकीच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर तुमचा एकूणच अनुभव कसा आहे? म्हणजे मतदान केंद्रावरती बुथावरती शांतता होती, सहकार्याची भावना होती, पोलीस प्रशासन त्याच पद्धतीनं लोकांनी सुद्धा मोठा प्रतिसाद दिला आहे शरदचंद्र पवार गटाला, असं एकंदरीतच तुम्हाला काय वाटतं?
नाही, तिथं अधिकाऱ्यांची तर भूमिका आता ठीक आहे, तिथं त्यांना एकदमच निर्णय त्यांच्या बाजूने घेता येत नाहीत, पण आज अधिकाऱ्याची भूमिका प्रत्येक ठिकाणी हे त्यांना सहकार्य करण्याचीच आहे. मग पोलीस प्रशासन असेल किंवा निवडणुकीतले अधिकारी असतील, या सगळ्या गोष्टीवर मात करून आम्हाला या ठिकाणी संघर्ष करावा लागतो आणि ते केला आम्ही अहमदपूरमध्ये.
हम्म. हम्म.
आता जिल्ह्यामध्ये सुद्धा तोच संघर्ष आम्ही करू.
म्हणजे एकंदरीत प्रस्थापित सत्ताधाऱ्यांकडून म्हणजे बाबासाहेब पाटील म्हणजे याच्याकडून कुठल्या प्रकारचा दबाव वगैरे तुम्हाला काही तिथं जाणवलाय? म्हणजे सत्तामध्ये असलेल्या लोकांवरती लोकांनी तिथं काहीतरी मतदान केंद्रावरती लोकांवरती जबरदस्ती करून मतदान घेण्याचा काही प्रयत्न करण्यात आला असं तुम्हाला काय वाटतंय?
काय?
नाही, तिथं आता कसं होतंय, प्रत्येक ठिकाणी आता मी गेल्यानंतरच थोडी शांतता व्हायची, नाही तर आमच्या उमेदवाराला बाहेर काढणे, त्यांचे बोगस मतदान करत करायला गेल्याच्या नंतर त्यांना न अडवणे, आमचे उमेदवार सांगायला गेले तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे.
हम्म. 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 हम्म.
मग प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर अधिकारी ऐकत नाहीत असं नाही, पण प्रत्येक ठिकाणी मी असो, राजाभाई असतील, पाटील साहेब असतील, आम्ही कुठपर्यंत त्या ठिकाणी पोहोचू.
हम्म.
त्यांचा कुठलाही छोटाही कार्यकर्ता गेला की त्यांना ते सहकार मंत्रीच आले असं या ठिकाणी त्यांच्यावरती
हम्म. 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 प्रशासनावर. हम्म.
एकंदरीत त्यांना त्रास व्हायचा.
हम्म.
प्रशासनावरती दबाव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकंदरीतच माहिती जाणून घेतली. आपल्यासोबत जोडले गेले होते लातूर जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष. तर जिल्हा आढावा बैठक संपन्न झाली आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती सदस्य पदासाठीची निवडणूक आहे, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये ज्या निवडणुका होणार आहे त्या संदर्भामध्ये एकंदरीत आढावा बैठक होती आणि आपल्यासोबत जोडले गेले होते जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे Vinayakraopatil. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. बातम्या चोवीस तास वरती आपण ही अपडेट पाहिली. बातम्या चोवीस वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स विचाराच्या माध्यमातून घेत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वावळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.